I love नगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमच्या बहिणींच्या हिताच्या आडवं कुणी आलं तर मग गाठ माझ्याशी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा विरोधकांना इशारा. लाडक्या बहिणींना पुढच्या 5 वर्षात 90,000 देणार, फक्त पुढच्या पंचवार्षिकला आम्हाला निवडून द्या, Ajit Pawar आंचं पुण्यात वक्तव्य. भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि पक्षात प्रवेश द्यायचा ही देवेंद्र फडणवीसांची स्टाईल, सुप्रिया सुळेंचा फडणवीसांवर हल्लाबोल. कोविड नंतर मंकीपॉक्सचं संकट, आफ्रिकेसह 13 देशांमध्ये मंकीपॉक्सचा धुमाकूळ. कोलकाता येथील महिला डॉक्टर अत्याचार प्रकरणी कार कॉलेजचे माजी प्राचार्य आणि विभाग प्रमुख ताब्यात, पीडितेच्या पालकांचा सहकारी डॉक्टरांवर संशय. साबरमती एक्सप्रेसचे 22 डबे कानपूर स्थानकाजवळ रुळावरून घसरले, ट्रॅकवरील वस्तूंमुळे अपघात. देशाचे पंतप्रधान बोलतात त्यात कुठलेही सत्य नाही, त्यांनी 4 राज्यांमध्ये एकत्र निवडणुका घ्याव्यात, शरद पवारांचं आवाहन. रामगिरी महाराजांना अटक करा, आमदार अमोल मिटकरींची मागणी, टीका करताना दिली श्वानाची उपमा. त्यांनी जरी मला सुवर्ण पदक नाकारलं तरी लोकांनी दिलेलं प्रेम आणि सन्मान 1000 सुवर्ण पदकांपेक्षा मोलाचा, भारतात परतल्यानंतर कुस्तीपटू विनेश फोगटची प्रतिक्रिया. कल्की 2898 AD चित्रपट OTT गाजवण्यास सज्ज, 22 ऑगस्टला नेटफ्लिक्सवर होणार रिलीज. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलोनगरच्या 77 98 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.